नमस्कार. मुंबई इंडियन्सचा नवा कर्णधार Hardik pandya सध्या I P L दोन हजार चोवीसमध्ये चर्चेचा केंद्रबिंदू आहे. हार्दिक पांड्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामुळे तो पुन्हा एक वादात सापडला आहे. हार्दिक पांड्याच्या या व्हिडिओने सोशल मीडियावर खळबळ उडून दिली आहे. या व्हिडिओमध्ये Hardik pandya संघाच्या गोलंदाजीचा प्रशिक्षक lasif malingaला धक्का देत असल्याचे चाहत्यांच्या मत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने चाहते हार्दिक पांड्याला सतत ट्रोल करत आहेत. बुधवारी सनरायझर्स हैदराबाद आणि मुंबई इंडियन्सच्या झालेल्या सामन्यामध्ये ही घटना घडली. सामना संपल्यानंतर दोन्ही संघ एकमेकांशी हस्तांदोलन करत असतात. मुंबई इंडियन्सचा गोलंदाज प्रशिक्षक lasif malinga हस्तांदोलन आणि मिठी मारण्यासाठी हार्दिक पांड्याच्या जवळ गेला होता, पण हार्दिक पांड्याने lasif malingaला बाजूला ढकलताना दिसला. हार्दिक पांड्याच्या लतीफ मलिंगाशी हस्तांदोलन केले नाही आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत असताना तो दिसत होता. यावेळी लतीफ मलिंगाचा चेहराही आपल्याला उदास दिसत होता. त्यानंतर Hardik pandya इतर खेळाडूंशी आंदोलन करून पुढे निघून गेला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामुळे पुन्हा एकदा हार्दिक पांड्याच्या चाहत्यांना रोषाला सामोरे जावे लागणार आहे. I P L दोन हजार चोवीसच्या मोसमी सुरुवात मुंबई इंडियन्ससाठी खूपच खराब झाली आहे. मुंबई इंडियन्सला त्याच्या पहिल्या दोन सामन्यात सलग दोन पराभवांना सामना करावा लागला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.